swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग नव्याण्णववा. अमेरिकन युनिव्हर्सिटीकडनं पांडुरंग शास्त्रींकडे एक पत्र आलं होतं. तत्त्वज्ञान आणि मानसशास्त्र या विषयांमध्ये पी एच डी करणाऱ्यांचं रेफरी बनावं म्हणून पांडुरंग शास्त्रींना त्या पत्रातून आग्रहाची विनंती करण्यात आली होती. परंतु पांडुरंग शास्त्रींनी अमेरिकन युनिव्हर्सिटीला आपला नकार कळवला होता. ही गोष्ट त्या तरुण सॉलिसिटरला समजली होती, म्हणून तो धावत पळत त्यांना भेटायला आला होता. पांडुरंग शास्त्रींनी तो प्रस्ताव मान्य करावा म्हणून त्यांना तो एकसारखी विनंती करत होता. तो पुढे म्हणाला, दादा, माझ्याप्रमाणेच कित्येक swadhyay बंधूंची तशी इच्छा आहे. हो, मलाही पुष्कळ जणांनी भेटून तसं सांगितलं, म्हणून म्हणतो. pandhurang shastri एकदम करारीपणानं बोलायला लागले. हे बघा, माझे विचार आणि मी यापेक्षा इतर कुणाचेही प्रभाव मला नको आहेत. त्याचबरोबर मान मिळवण्यासाठी दुसऱ्यांचे चुकीचे विचार आणि सिद्धांत मी मुळीच मान्य करणार नाही अथवा अनुमोदन देणार नाही. पण दादा, विषय तत्त्वज्ञानाचा असेल तर? माझा विषय आहे म्हणून तर मी तो नाकारला. तो स्वाध्यायी प्रश्नार्थक मुद्रेनं बघत राहिला. pandhurang shastri ठामपणानं पुढं बोलत होते. पाश्चात्य देशातले मनोवैज्ञानिक इन्स्टिंक्ट मानतात, पण मी रिबर्थ मानतो. अर्थात मानवाचे अगम्य व्यवहार समजवण्याच्या दृष्टीनं ते सहज प्रेरणा मानतात, तर भारतीय तत्वचिंतक पुनर्जन्म मानतात. मला सांगा, एक वासरू जन्म घेताच गायीच्या आचळाजवळ जातं, ही काही सहज प्रेरणा नाही, तर अनेक जन्मातून ते तसं जातच आलेलं आहे. त्या लोकांना फक्त सहज प्रेरणाच माहीत आहे, पुनर्जन्म ते मानत नाहीत. सहज प्रेरणेला पाया मानून त्यांनी शोधप्रबंध लिहिलाय. त्यामुळे पुनर्जन्माचा सिद्धांत घेऊन जर मी त्यांना मार्गदर्शन केलं तर त्यांच्या प्रबंधावर अन्याय केल्यासारखं होईल. आणि सहज प्रेरणा मान्य करून किंवा गृहीत धरून जर मी त्यांचे प्रबंध तपासले तर मीच माझ्या विचारांना मुरड घातली असं होईल, बरोबर ना? त्या स्वाध्यायीनं संमतीदर्शक मान हलवली. तुम्हाला माहिती आहे ना, अमेरिकेत पी एच डी पदवी मिळवल्यानंतर पी एच डीचा शोधप्रबंध छापला जातो आणि जगभर वितरित होतो. अशा वेळी जर मी सहज प्रेरणा मान्य करून प्रबंध तपासले तर चुकीच्या विचारांना मान्यता दिली असा जगभर माझ्याविरुद्ध प्रचार होईल. भ्रांत तत्वज्ञानाला आणि मनोविज्ञानाला मी चढवलं असं होईल. हे तुम्हाला मान्य होईल? मुळीच नाही. म्हणून मी त्यांना माझा नकार कळवला.
केवढा दूरदर्शी आणि सखोल विचार करून पांडुरंग शास्त्रींनी तो निर्णय घेतला होता. पुढचा पाय जमिनीवर नीट रोवल्याशिवाय ते मागचा पाय उचलत नसत. म्हणून माणूस एका पायानंच चालतो असं ते गमतीनं म्हणायचे. चालण्याआधी एकदम दोन्ही पाय उचलले तर तो हमखास तोंडघशी पडणार. त्यामुळे कोणतीही गोष्ट ते घाई गडबडीनं करत नसत. एखादी गोष्ट समाजाच्या गळी उतरवायची असेल तर त्यासाठी आवश्यक कालावधी जावा लागतो हे त्यांना माहीत होतं. म्हणून स्वतः काळाच्या पुढे असूनही ते सर्वसामान्यांबरोबर त्यांच्या वेगानं चालत होते. सामान्य लोकांना मात्र या गोष्टीची कल्पना यायची नाही. म्हणून एखादा प्रश्न घेऊन ते तातडीनं पांडुरंग शास्त्रींकडे यायचे आणि थोड्याच वेळात प्रश्नाचं समर्पक उत्तर बरोबर घेऊन समाधानानं परत जायचे. त्या सॉलिसिटर swadhyay बांधवाचं असंच झालं होतं. पांडुरंग शास्त्रींना मिळणाऱ्या संभाव्य मानसन्मानाचा प्रश्न घेऊन तो तातडीनं आला होता. त्याला समर्पक उत्तर मिळालं होतं. पांडुरंग शास्त्रींना मनोभावे नमस्कार करून तो निघून गेला. पांडुरंग शास्त्रींची तेव्हा संध्येची वेळ झाली होती. दहा जानेवारी एकोणावीसशे सहासष्ट नेहमीप्रमाणे पहाटे पाच वाजताच तत्वज्ञान विद्यापीठाला जाग आली होती. स्नानादी नित्यकर्म उरकून विद्यार्थीगण अध्ययनाला सिद्ध झाला होता. आचार्यांनीही प्रातःकर्म रितसर पार पाडली होती. झुंजूमुंजू झालं तेव्हा ते आपल्या सदनातून बाहेर पडले. त्यावेळी विद्यापीठ परिसरातल्या वृक्षांवर पक्ष्यांचा किलबिलाट सुरू झाला होता. साळुंग्यांचीही जणू शाळा भरली होती. कोकिळ, चिमण्या, बुलबुल यांच्या समूहगानातून भारद्वाजाचाही घुमक ऐकू येत होता. हळूहळू अरुणोदय होताच तत्वज्ञान विद्यापीठाची शुभ्र वास्तू अधिक उठून दिसू लागली. मुख्य वास्तूच्या डाव्या बाजूलाच असलेल्या अत्रिछाया सदनालाही पहाटेच जाग आली होती. पांडुरंग शास्त्रींनी स्नानपूजादी कर्म पार पाडली होती. त्याचवेळी भक्तिगीतं लावण्यासाठी निर्मलाताईंनी आपला मर्फीचा रेडिओ लावला. व्हॉल्व्हचा रेडिओ तापायला थोडा वेळ लागला. मुंबई केंद्रावर अजून भक्तिगीतं सुरू झाली नव्हती. सुरू झाली होती फक्त सारंगी. आज अजून गाणी कशी काय नाही लागली आहेत? जाऊ दे, बंद केलेला बरा, असं म्हणून निर्मलाताईंनी रेडिओ बंद केला. पांडुरंग शास्त्रींनी तेव्हा बाहेरच्या खोलीत येऊन म्हटलं, निर्मला, गाण्यावरून आठवलं, जयश्री कशी गाते ग? गाण्याच्या क्लासला ती जाते म्हणून विचारलं. जयश्रीचा आवाज खरोखरच गोड होता. marathi हिंदी गाणी ती चांगली सुरात म्हणायची. तिच्या अंगचे ते सुप्त गुण ओळखून निर्मलाताईंनी तिला प्रसिद्ध गायक मास्टर नवरंग यांच्याकडे गाणं शिकायला घातलं होतं. नियमितपणानं ती गाण्याच्या क्लासला जात असे. पांडुरंग शास्त्रींनी हसून पुढे म्हटलं, मला अजून नाही दाखवलं गाणं म्हणून. थांब, आत्ताच म्हणायला लावतो. आत्ता? नाहीतर केव्हा? मला एरवी वेळ कुठे असतो? शिवाय ती केव्हाच उठली आहे, दूध पिऊन झालंच असणार.
अहो, ती दूध कुठे घेते? तशीच बाहेर बागडतीये बघा. खरंच की, तिला दूध आवडत नाही ना. बरं, बोलाव तिला, तोपर्यंत मी पेटी काढतो. आज नाहीतरी तुमची भक्तिगीतं अजून लागलेली नाहीत. निर्मलाताईंनी जयश्रीला हाक मारली. ती फुलं वेचायला गेली होती. ताईंची हाक ऐकून ती ताबडतोब आत आली. अगं, दादा बोलावतायत तुला. काय हो दादा? ये ये, ही बघ पेटी काढली आहे. मला गाणं म्हणून दाखव चांगलंसं, तुझ्या क्लासमध्ये शिकवलेलं. अजून गुरुजींनी गाणं नाही शिकवलं की, राग शिकवलाय, राग भूप. ठीक आहे, राग म्हणून दाखव, मी तुला साथ करतो. जराही आढेवेढे न घेता तिनं म्हणायला सुरुवात केली. इतने जो बन पर मान न करिए, इतने जो बन पर मान न करिए, जो कोई आवे अपने मंदिरवा, जो कोई आवे अपने मंदिरवा, तासो गरबन कीजिए, तासो गरबन कीजिए, इतने जो बन पर मान न करिए. पांडुरंग शास्त्रींची साथ चालूच होती. चीज संपली तेव्हा पांडुरंग शास्त्रींनी तिचं कौतुक करत म्हटलं, वा वा जयश्री, सुंदर म्हटलंस हं, राग भूप, मोठी गायिका होणार तर. बर, आणखी काय काय शिकवलं? अजून भूपच चालू आहे. दुसरा राग शिकवला की गाऊन दाखवीन तुम्हाला. आता जाऊ? जा बरं. जयश्री निघून गेली. मग पांडुरंग शास्त्रींनी थोडा वेळ हार्मोनियम वाजवले. काही वेळानं त्यांनी हार्मोनियम ठेवून दिली आणि पुन्हा रेडिओ लावला. रेडिओ लावताना ते पुटपुटले, बातम्या तरी ऐकू. रेडिओवर बातम्याच सुरू होत्या. निवेदकाचे गंभीर शब्द पांडुरंग शास्त्रींच्या कानावर पडले. त्यांचा जन्म अलाहाबादला झाला होता. शिक्षणही तिथेच झालं. कुणाविषयी सांगतायत हे? निर्मलाताई देखील बाहेरच्या खोलीत आल्या आणि ऐकू लागल्या. थोड्याच अवधीत निवेदकानं पुढची बातमी सांगितली. आज पहाटे सव्वा तीन वाजता भारताचे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं ताशकंदला निधन झालं. अरे बापरे, अचानक कसे काय गेले? तिकडे जाताना तर चांगले होते, मग एकाएकी?
त्या कटुवार्तेमुळे पांडुरंग शास्त्रींना धक्का बसला होता. निर्मलाताईंचीही तशीच अवस्था झाली होती. दोघांचीही मनं सुन्न होऊन गेली होती. वार्तापत्र संपलं आणि पुन्हा संगीतवादन सुरू झालं. तेव्हा पांडुरंग शास्त्रींनी रेडिओचा आवाज बारीक केला. मग निर्मलाताईंना ते म्हणाले, अगं शास्त्रीजींचं दोन महिन्यापूर्वीच आपल्याला पत्र आलं होतं, आठवतंय ना? हो तर. अहो ताशकंदहून आल्यानंतर ते आपल्याकडे येणार होते. स्वतःहून त्यांनी तसं पत्रात लिहिलं होतं. आणि आज हे काय झालं? काही दिवसांपूर्वीच पांडुरंग शास्त्रींचा लालबहादूर शास्त्रींशी पत्रद्वारे संपर्क झाला होता. भारतवासियांनी तत्त्वज्ञानाच्या आधारावर सुखसमृद्धी आणि शांतिपूर्ण जीवन जगावं या उद्देशानं शास्त्रीजींनी काही ठोस पावलं उचलली होती. त्यापैकीच एक पाऊल म्हणजे सायन्स अँड स्पिरिच्युअलिटी फोरमची प्रस्थापना. या समितीवर विज्ञान आणि अध्यात्म या क्षेत्रातल्या बारा तज्ज्ञ मंडळींची नियुक्ती करण्यात आली होती. या तज्ज्ञ मंडळींमध्ये जयप्रकाश नारायण, ढेबरजी, स्वतः लालबहादूर शास्त्री अशी प्रतिष्ठित मान्यवर मंडळी होती. पांडुरंग शास्त्रींचंही नाव या बारा तज्ज्ञांमध्ये घेण्यात आलं होतं. विनोबाजींना जेव्हा ती गोष्ट समजली होती तेव्हा ते शास्त्रींना म्हणाले होते, पांडुरंग शास्त्री या समितीत येईल की नाही ते सांगता येत नाही, पण तो आला तर तोच काम करेल. त्यानंतर रीतसर पांडुरंग शास्त्रींना नियुक्तीबाबत पत्र पाठवण्यात आलं होतं. पाठोपाठ पाटण्याची तिकीटही पाठवण्यात आली होती. पाटण्याला त्या समितीची पहिली बैठक होणार होती. पांडुरंग शास्त्रींनी ताबडतोब समितीच्या अध्यक्षांना उलट टपाली पत्र पाठवलं होतं. त्यामध्ये त्यांनी आपले विचार मनमोकळेपणानं मांडले होते. विज्ञानात अध्यात्म आणणं अवघड नाही, पण अध्यात्मात विज्ञान आणण्यासाठी हाडाची काडं करावी लागतील. समाजात धर्माच्या नावावर जी अंधश्रद्धा आणि चमत्कार या गोष्टी घुसल्या आहेत त्या निपटून काढण्यासाठी भारतातल्या गावागावात जावं लागेल. या गोष्टी लोकांना समजावण्यासाठी शिबिरांचं आयोजन करावं लागेल. गावकऱ्यांमध्ये जाऊन राहावं लागेल. या समितीच्या सदस्यांनी पूर्वग्रह सोडून खुल्या दिलानं काम केलं पाहिजे. बुद्धिनिष्ठ आणि तर्कनिष्ठ विचारच त्यांनी मांडले पाहिजेत आणि या समितीच्या सूचना किंवा कार्यक्रम सरकारला बंधनकारक राहील अशी व्यवस्था असायला हवी. पांडुरंग शास्त्रींचे हे विचार ताबडतोब समितीच्या नियतकालिकेमधून छापले गेले. प्रधानमंत्री लालबहादूर शास्त्री यांनी जेव्हा पांडुरंग शास्त्रींचे हे विचार वाचले तेव्हा त्यांनाही ते पसंत पडले. पांडुरंग शास्त्री समाजात पुनरुत्थान घडवून आणण्यासाठी काही ठोस कार्य करीत असले पाहिजेत असं शास्त्रीजींना वाटलं. म्हणूनच त्यांनी तेव्हाच पांडुरंग शास्त्रींना पत्र पाठवलं होतं आणि भेटीची इच्छा प्रदर्शित केली होती.
परंतु ती भेट होण्यापूर्वीच शास्त्रीजींनी या जगाचा निरोप घेतला होता. काळानं शास्त्रीजींवर अकाली घाला घातला होता. त्या दुर्घटनेचं पांडुरंगा शास्त्रींना मनस्वी दुःख झालं होतं. मनोमन ते म्हणत होते, शास्त्रीजींसारखा पंतप्रधान देशाच्या पटलावरून अचानक निघून गेला, हे देशाचं दुर्भाग्य आहे. संपूर्ण दिवस ते दुःखाच्या छायेत वावरत होते. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.